विचार करा, स्वतःचा एक AI stock विश्लेषक, जो फक्त आपल्यासाठी काम करेल. आणि सगळ्यात भारी गोष्ट, यासाठी एक ओळही कोड लिहायची गरज नाही. आज आपण हेच बघणार आहोत की हे शक्य कसं होतं.
कल्पना करून बघा, एक असा असिस्टंट जो 24 तास उपलब्ध आहे. फक्त एका टेक्स्ट मेसेजवर तो कोणत्याही स्टॉकचं पूर्ण अनालिसिस करून देतो. ऐकायलाच किती भारी वाटतंय, नाही का? चला तर मग हे प्रत्यक्षात कसं आणायचं ते पाहूया.
आणि हे काम कसं करतं? अगदी असं, फक्त स्टॉकचं नाव टाईप करायचं, समजा AAPL, आणि बूम! एका क्षणात तुमच्यासमोर लाईव्ह स्टॉक चार्ट आणि त्याचं पूर्ण AI powered विश्लेषण हजर.
तर प्रश्न हा आहे की हे सगळं होतं कसं? या जादूच्या मागे नक्की कोणता तंत्रज्ञान आहे? चला, त्या मुख्य टूलबद्दल जाणून घेऊया जे हे सगळं शक्य करून दाखवतं.
तर या सगळ्याच्या मध्यभागी आहे N8N. आता N8N म्हणजे काय? याला ना एका प्रोजेक्ट मॅनेजरसारखं समजा किंवा जुन्या काळातल्या टेलिफोन ऑपरेटरसारखं, जे वेगवेगळ्या ॲप्सना एकमेकांशी जोडतो आणि त्यांचं काम एकदम सोपं करून टाकतो.
बरं, आता हे N8N सुरू कसं करायचं? यासाठी काही पर्याय आहेत. एक तर तुम्ही तुमच्या कॉम्प्युटरवरच मोफत इन्स्टॉल करू शकता, पण ते थोडं किचकट काम आहे. दुसरा पर्याय आहे WSK सारखा, जो कमी खर्चात येतो आणि वापरायलाही सोपा आहे. आणि तिसरा पर्याय म्हणजे N8N cloud, जो सगळ्यात सोपा, पण हो, थोडा महाग आहे.
ठीक आहे, तर आता ही सिस्टम बनवण्यासाठी आपण एक एक भाग जोडून बघूया. सगळ्यात आधी सुरुवात करूया युजर इंटरफेसपासून, म्हणजे ती जागा जिथून आपण या बॉटशी संवाद साधणार आहोत.
आणि त्यासाठी आपण वापरणार आहोत टेलिग्राम. प्रक्रिया खूपच सोपी आहे खरं तर. टेलिग्राममध्ये एक बॉट फादर नावाचा प्रकार असतो, तिथून एक नवीन बॉट बनवायचा. मग आपल्याला एक खास API की मिळते आणि ती फक्त आपल्या N8N वर्कफ्लोमध्ये जोडून द्यायची. बस, इतकंच.
पण थांबा, ही API की म्हणजे नेमकं काय असतं? सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक डिजिटल चावी आहे. जसं आपण चावी वापरून कुलूप उघडतो ना, तसंच ही की दोन वेगवेगळ्या ॲप्सना एकमेकांशी सुरक्षितपणे बोलायची परवानगी देते.
API की तर झाली, पण यासोबत अजून एक महत्वाची गोष्ट लागते, ती म्हणजे चॅट ID. आता हे काय आहे? याला आपल्या घरच्या पत्त्यासारखं समजा. बॉटने जे उत्तर तयार केले ते नक्की कुठल्या चॅट विंडोमध्ये पाठवायचं हे त्याला याच IDमुळं कळतं.
चला, आपला इंटरफेस तर तयार झाला. आता वेळ आली आहे या सिस्टीमला खरा मेंदू देण्याची, म्हणजे आपला AI brain जोडण्याची. आणि इथे आपण वापरणार आहोत ओपन AI. गंमत म्हणजे प्रक्रिया अगदी टेलिग्रामसारखीच आहे. एक API की घ्यायची आणि ती आपल्या N8N वर्कफ्लोमध्ये जोडून द्यायची. पाहिलं, हीच पद्धत परत वापरल्यामुळे काम किती सोपं होऊन जातं.
तर या आपल्या सिस्टममध्ये ओपन AIचं नक्की काम काय? त्याचं काम आहे की त्या गुंतागुंतीच्या स्टॉक डेटामधून महत्त्वाचे ट्रेंड्स शोधायचे आणि ते आपल्याला एकदम सोप्या, सहज समजेल अशा भाषेत सांगायचे.
ठीक आहे, आता आपल्याकडे बोलायला टेलिग्राम आहे, विश्लेषण करायला ओपन AI आहे. पण ज्या डेटाचं विश्लेषण करायचंय तो कच्चा माल कुठून येणार? म्हणजे लाईव्ह स्टॉक डेटा आणि चार्ट्स, ते कोण देणार?
त्यासाठी आपल्याकडे दोन खास टूल्स आहेत.
पहिला आहे वन टू डेटा. हे एका डिटेक्टिव्हसारखं काम करतं, स्टॉकची अगदी अचूक माहिती शोधून काढतं. आणि दुसरं आहे चार्ट एमजी, जे एखाद्या ग्राफिक डिझायनरसारखं त्या डेटाचे मस्त व्हिज्युअल चार्ट्स तयार करून देतं.
आणि यात एक विशेष गोष्ट आहे, ही दोन्ही टूल्स एका सब वर्कफ्लोमध्ये काम करतात. म्हणजे काय, तर हे मुख्य कामाच्या आतलं एक छोटं खास काम आहे असं समजा. अगदी एखाद्या मोठ्या ऑफिसमध्ये जसं एक वेगळं डिझाईन डिपार्टमेंट असतं, तसंच काहीसं. यामुळे आपली मुख्य सिस्टम एकदम व्यवस्थित आणि एफिशियंट राहते.
तर चला, आता हे सगळे तुकडे एकत्र कसे काम करतात ते बघूया आणि या बॉटच्या पलीकडे जो एक मोठा बदल घडतोय त्यावर एक नजर टाकूया.
विचार करा, पूर्वी स्टॉकचं विश्लेषण करायचं म्हणजे चार्ट्स आणि रिपोर्ट्सचा तासन तास अभ्यास करावा लागायचा. पण आता या AI एजंटमुळे फक्त एक टेक्स्ट मेसेज पाठवला की झालं. तज्ज्ञांसारखं विश्लेषण काही क्षणात हजर. म्हणजे वेळेची केवढी मोठी बचत!
आणि हे सगळं फक्त एका मेसेजमध्ये. हीच तर या सिस्टमची ताकद आहे. एक किचकट गुंतागुंतीची प्रक्रिया इतकी सोपी झालीय की ती आता अक्षरशः आपल्या बोटांच्या टोकावर आलीय.
आणि एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की हे प्रकरण फक्त एका स्टॉक बॉटपुरतं मर्यादित नाहीये. हा एका खूप मोठ्या बदलाचा भाग आहे. आता कोणीही, अगदी ज्यांना कोडिंगचा क सुद्धा येत नाही, ते सुद्धा स्वतःसाठी अशी पॉवरफुल AI tools बनवू शकतात. यालाच म्हणतात तंत्रज्ञानाचं खरं लोकशाहीकरण.
तर मग आज आपण पाहिलं की एक AI expert बनवण्याची ताकद आता अक्षरशः प्रत्येकाच्या हातात आली आहे. त्यामुळं आता खरा प्रश्न हा आहे की या शक्तीचा वापर करून आपण काय नवीन आणि अद्भुत तयार करणार आहोत.